सभापती महोदय दोनशे सूचना मांडलेली आहे सभापती महोदय तीन दिवसापूर्वी केज के या तालुक्यामध्ये पिळगाव नावाचं जे गाव आहे या गावातील एक शिक्षक आहे धनंजय नागरगोजे यांनी सभापती महोदय फाशी घेतलेली आहे आणि फाशी घेत असताना सभापती महोदय त्यांनी छोट्याशा मुलीला जी तीन वर्षाची मुलगी त्यांची पत्र लिहिलेलं आहे बाळा तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर ही माफी मी माफी पण मागायच्या जा लायकीचा नाही बाळा तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली पण या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले मी काय करू माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही कधी मी कुणाला दोन रुपयाला बसवलं नाही कुणाचं कर्ज पण घेतलं नाही मी तुला एकट्याला सोडून जात आहे तुला अजून काही कळत सुद्धा नाही तुझं वयस आहे किती तीन वर्ष तुला काय कळणार ज्यांना कळालं पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही बाळा बापूचं कधीच नुकसान कुणाचं केलं नाही सर्वांसोबत चांगला वागला पण या नालायक राक्षसांनी माझ्या माझ्या अंधारातून खूप छेळ लावलाय सभापती महोदय एक संस्थाचालक आहे ज्यांचं नाव आहे विक्रम बाबुराव मुंडे विजय विक्रम मुंडे अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते जे सर माझा मुद्दा असा आहे की या लोकांनी या शिक्षकाला तो फाशी घे आणि मोकाव कारण माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकोणवीस ला ज्या अनुदानित शाळेला काही पंचवीस टक्क्याचं अनुदान देण्याचं वीस टक्के त्या यादीत या शिक्षकाचं नाव आहे आणि याला संस्थाचालक असं म्हणतात की तू फाशी घे म्हणजे तुझ्या जागी मी दुसरं कोणाला लावेल सभापती महोदय शिक्षकांच्या ज्या मागण्या अनुदानित विनाअनुदानित मी त्याच्यात जात नाही खर तर या संस्था चालकांनी विनाअनुदानित शाळा काढताना सरकारला अफिडेव्हिट दिलेलं आहे की आम्ही विनाअनुदानित शाळा चालू सरकार भले पगार देत नसेल परंतु इन्फ्रास्ट्रक्चर आमच्याकडे सगळं उपलब्ध आहे आम्ही या शिक्षकांना पगार देऊ प्रत्यक्षात शिक्षकांना हे संस्था चालक सरकारच्या मागे लावतात आणि स्वतः नामाने शिक्षकांच्या आमदारांच्या याच्याविषयी या भूमिकेविषयी वेगळं मत असू शकत परंतु हे स्पष्ट मत पण आपल्याला मांडावं लागेल कारण या संस्थाचालकांनी स्वतः शाळा स्थापन केल्या याचा अर्थ त्यांनी या शिक्षकांना जे काही नियमाप्रमाणे आहे वेतन दिलं पाहिजे प्रत्यक्षात हे संस्था चालक अशा पद्धतीनं वेतन शिक्षकांना देत नाही सभापती महोदय या धनंजय नागरगोजे या शिक्षकाची ही आत्महत्या ही हृदयाला पिळवणारी आहे छोट्याशा मुलीला जे त्यांनी पत्र लिहिलं तीन वर्षाची मुलगी सभापती महोदय या शिक्षकाची मला असं वाटत या सगळ्या विषयामध्ये चालकावर माझ्या मैत्रिणींना अजून गुन्हा दाखल नाही त्यांच्यावर कारवाई नाही तक्रार दाखल केली कोणी टाकली नाही असं म्हणणं त्यांचं परंतु मला असं वाटतं पोलिसांनी छोटासा ऍक्सिडेंट झाला तर स्वतः सु तक्रार दाखल करतात पण तो एवढी मोठी हाशी घेतली त्यांनी स्वतःच्या सोशल मीडियाच्या जा माध्यमातून अशा पद्धतीनं पत्र लिहिलेलं आहे आणि म्हणून या संस्था चालकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मी सरकार ज्या वेळेस देईल त्यावेळेस देईल बघा परंतु जेवढे महाराष्ट्रातले संस्था चालक आहेत ज्यांच्या शाळेमध्ये अनुदानित विनाअनुदानित तत्वावर शिक्षक काम करतात यांना सुद्धा या संस्था चालकाची वेतन देण्याची जबाबदारी जे देत नसत यांना जेल मध्ये टाकलं पाहिजे सभापती महोदय शिक्षकांचा छळ सगळे करतात आणि म्हणून सगळ्यात आधी पोलिसांनी या सगळ्या जे गुन्हे दोन चार संस्था चालक आहे ज्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि या भी या शिक्षकांच्या वृत्तीच्या विषयी मला वाटतं सभागृहामध्ये चर्चा होण्याची आवश्यकता आहे आणि ती भूमिका मी आपल्या माध्यमातून सरकारच्या समोर मांडलेली जाऊ पाहिजे नियम दोनशे एकोणनाथ नव्वदानवे दिलेली सूचना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जगन्नाथ आंबेडकर आणि सचिन अहिर ही की अमान्य करण्यात आली तथापि त्यांनी ही सूचनेच्या अनुषंगाने जे काही मत मांडलेलं आहे त्या अनुषंगाने शासनाने गांभीर्याने घेऊन या संदर्भात निवेदन करावे सूचना क्रमांक दोन सचिन आहीर